आपले सर्वांचे नेते आणि खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये त्यांचा याचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून ते आपले सर्वांचे नेते दे, नेते आदरणीय साहेब यांनी आता आपल्याला संबोधित केलं असे आमचे नेते आदरणीय ने जैन पाटील साहेब संसद तत्वाने काम कसं करावं असे त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे प्रश्न मांडण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते ने आदरणीय खासदार अमोलजी कोले साहेब दुसरे आमचे नेते आदरणीय ने राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आमचे दादा भोगी कळवकर आमच्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि नेहमी मला एकदम मोलासारखं मार्गदर्शन करणारे आदरणीयात्या आमचे दुसरे बंधू पण बनू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा सुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका ठाकरे आमचे सहकारी मित्र श्रीगोंदा तालुक्याचे माजी आमदार राहुल दादा जगताप दुसरे आमचे सहकारी विधान सभेमध्ये आम्ही एकत्रित काम केलं की ज्यांनी ऊर्जा खात्याचा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांच्या माध्यमातून फायदा झाला म्हणजे प्रत्येक बांधाव जाऊन त्या ठिकाणी विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही पाचवासे राजेदादा तत्पुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी आज खऱ्या तरी मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडे प्रवेश करताना आणि मी पवारसाहेबांच्या विचार झालेबरोबरच मला माझी विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आजही पवार त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता पाहिलं असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरले मुलं आई वडिलांना विचारले नवराबाई एकमेकाला विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी पवार साहेबांनी त्या ठिकाणी मला लाभलेली आहे आज या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्शी झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव सुद्धा मी अनुभवलेला कोविड या आदरणीय शरद पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असो किंवा लॉकडाऊनच्या घटना असो त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने एक मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी एक त्या ठिकाणी अँब्युलन्स बनवतो ती अँब्युलन्समध्ये फिरताना उपकाना असणारे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारी प्रत्येक वाडी वस्ती जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी जी होणार अशी म्हणजे अद्या आतापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँब्युलन्स नाही अशी असे अँबुलन्स अध्यावर सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे मला त्या ठिकाणी एवढं आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी या ठिकाणी उपस्थित मला दोन शब्द मांडण्याची सगळे दिल्याबद्दल सर्व संयोजकांचे धन्यवाद खूप अंतुष्ट आहे तुम्ही म्हणला की पवार साहेबांच्या विचारधारे बरोबर विचारधारा आणि पक्ष ऐकायचे ना साहेबांचं आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काही जरी चित्र स्पष्ट झालं माझ्या सगळ्या गोष्टी पाहतात माझ्या आता तुम्ही कार्यालयात जाऊ पाहा आदरणीय पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी पवार साहेब हे आमच्या हृदयात हे जागा घेऊ शकत नाही मोहापोटी जात टीका तुमच्यावरती खासदारकीची आणि कुठल्या निवडणुकीची साहेबांची माझ्या आतापर्यंत चर्चा नाही होती पुढे होईल म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारे बरोबर पण विचार बहुजन समाजाचे सर्वसामान्य <गराय> लोकांना घेऊन चालणारा जोड येत आहे आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे पुस्तक प्रकाशन महत्त्वाचे आहे हे आजचे पुष्कले चर्चा करण्याचे साहेबांच्या शेजारी बसले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती वेगळं काय असं म्हटलेलं आहे तुमच्यावर होईल अजून काही मी कुठं ऐकलं पण नाही माझ्या शासकीत विचार पण नाही म्हणतात का डोळ्याचा आणि कानाचे चार अंतर असते प्रत्यक्षरी त्या माझ्या बोलणं झाल्यानंतर त्या गोष्टीचं उत्तर देऊ शकतो काही गोष्टी एखाद्या प्रत्यक्षरित्या माझी जर चर्चाच नाही पण त्या विषयावर निष्फळ आपण बोललेलं बरोबर की काय इथ मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा भेटक या ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेली त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती सुसंस्कृतपणा पाळायचा असतो त्याच्यामुळे त्या गोष्टी न बोललेलं पाहत संभाजी महानाट्य खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलली झाली का, बोल का त्यावेळेस रामोल कोल्हे शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चालू होतं मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं कधी कधी त्यांचा काय ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांचे आणि आमचे तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र होतो आमचे एक वेगळे संबंधित एकदम भावासाहित संबंधित नेहमी एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवानी सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळी त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना लागतात नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांना पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या या बाजून ते काहीतरी मला आज पण ते समक्ष कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या त्याचा सुद्धा नाही एक, एक प्रश्न आता तुम्ही इकडे या ठिकाणी आलेला आहात पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आहेत अजित पवार यांच्या पक्षातलं पोलीस दिसत नाही आम्ही सगळे बरोबरच आदरणीय साहेब <laughs> <laughs> या आमच्या आपले सर्वांचे सर्व सर्व आदर साहेब पण साहेब सांगतो तो आदेश ना साहेबांनी लढणार का फक्त साहेबांच्या मंचावरून एकद एवढ साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावरून एवढं सुटी अजितदानी वेगळी भूमिका तुम्ही आजिदासोबत गेला होता का की होता असे प्रश्न असे प्रश्न जे सगळ्यांना माहिती आहेत ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे <laughs> <laughs>